नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा, आज आम्ही आमच्या घरा मस्तपैकी आज रविवार आहे, तर अख्खी कोंबडी बनवायला जातो ना आम्ही. हे बघा, अकरा अस्मिता मस्त कोंबडी साफ करून जातोय. पहिल्यांदाच आज <clears throat> कोंबडी बनवायला घेतली आम्ही. Airfryer आणलाय तर बरा बघू कसा त्याला टेस्ट करून कशी कोंबडी तयार होते त्यान. नाही अस्मिता?
हो.
<clears throat> आता पहिले आम्ही कोंबडी व्हिनेगर न पाण्यान थोडीशी म्हणजे दहा पंधरा मिनटं ठेवू फुगत, ती जास्त जार झाली पाहिजे मस्तपैकी.
झालं.
बस बस चला, तर त्यान कोंबडी टाकायची.
बस.
पाणी कमी झालं तर पाणी टाकून शिजव न जरासं विनेगर टाक. ओके, आता दहा पंधरा मिनटं ही अशीच ठेवायची जराशी, त्यानंतर परत साफ करून जेव. तर वर सर मॅरिनेट करायला मसाला बनवून शिजव तंदुरीचा. आता आला लसणाची पेस्ट बनवून जातो मॅरिनेशनसाठी आधी. पेस्ट तयार झाली, आता बाकीचं सारण बनवून शिजवतो मस्तपैकी. चला आता सुरुवात करू बनवायची. पहिला बेसनचा पीठ भुजून शिजवू मस्तपैकी. टाक, किती मोठी कोणती आहे, तीन चमचा टाक, नाही अडीच टाक, अडीच.
बस.
हां, मस्त बुजून जे अस्मिता मस्तपैकी शिजवत आहे कोण. एकीकडे जेवणाची तयारी चालू आहे, एकीकडे मॅरिनेशनची पण तयारी चालू आहे. आता पीठ झालंय आमचा बुजूनशी, घालव गॅस. चण्याचा पीठ पण मस्त बुजून झालाय. आता त्यांनी आम्ही दही टांगवत नव्हती ठेवली, पण त्यांचा सगळा पाणी काढून घेतलाय. जवरा पॉसिबल झालाय तेवढा ती दही घेतो ना आता त्यान.
किती टाकू सांगा हा धना पावडर.
आता टाक तुझ्या अंदाजा.
मला नाही अंदाज.
बस.
लिंबू.
यो आता टाकून लिंबाचा रस टाक सगळंच टाक. हळद, काश्मीरी मिरची जास्त टाक. टाक होतो अख्खा टाक. गरम मसाला टाक अर्धी चम्मच.
बस.
बस. दीड चम्मच टाक आता आला लसणाची पेस्ट. ओके. आता त्यान टाक काश्मीरी मी काश्मीरी मिरच टाकली नाही, कस्तुरी मेथी टाक जराशी चुरगलते आता हो.
बस एवढी.
हम्म, बस झाली. ओके. आता मीठ टाक त्यान पाच सहा चमचा टाक.
खरंच टाकी ना एवढा.
हम्म.
जिरा पावडर.
बस बस. ह्यो लाल food कलर टाकतोय अस्मिता. लाल लाल दिसले पाहिजेत कोंबडी आमची. आणि आता कोथिंबीर टाकून शिजव
बस मग.
बस. तेल आधी आम्ही गरम करून शिजवतो. खरं तर रायांचा तेल जेवायचा होता, पण रायांचा तेल काही नाही भेटला, मग आपला घरांचाच वापरतो सनफ्लॉवर ऑइल. गरम करून जेवायचा ना मस्त टाकायचा यान मिक्स करायचा. इकडं आपली कोंबडी पण मस्त फुगून तयार झाली.
साईडला हा आता.
चला आपला तेल तर तापलाय.
ओके, आता कोंबडी तर कारूनची घेतली अस्मितानी बाहेर. तिच्यावर जराशा खाचा मारून जातो ना अजून. खटकाचे करशे मारून आणले आणि ते जराशा कमी झाले आणि परत जराशा अजून मारून जा बाबा टंगरी बिंगरीला. चला, आता कोंबडीची हालत करायची आहे. मस्तपैकी सगळी चोलूनची जे चोलूनची झाली, मसाला लावला का परत पंधरा वीस मिनटं ठेवायची आपल्याला मॅरिनेशनसाठी.
बस.
चोल अच्छी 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 चोल अच्छी.
किंवा झाकून.
ते या नुसत्याच मग राखायला भेटेल टोपान. आता कोळशाची धुरी देवाची आहे मला, त्यासाठी कोळसा आधी पेटवून घेतो ना मस्त. पेटला का त्यान ठेवू कोळशाची धुरी देव चांगली. झाला तर कोळसा तर पेटलाय आता. ते आव ठेव आता झाकण मस्तपैकी धूर सगळं होऊन दे. आता पंधरा वीस मिनटं आईसच या करीत ठेवू. चला, आता आमचं मॅरिनेशन झालाय पूर्ण. आता आम्हाला कोंबडी पहिले आधी स्टीम करायची आहे ती मस्त दहा पंधरा मिनटं, दहा बारा मिनटाच करायची आहे, पंधरा नाही, दहा बारा मिनटं स्टीम करून जावाची. न मग ठेवायची ती एअर फ्रायरला. तर पाणी बघा मस्त उकळलं आहे आता, त्यावर Chicken स्टीम करायला ठेवू. ओके, वरती टोप द्यायला लागेल वाटतं. <laughs> दाखवतेस तो टोपाचाच देस काहीतरी. आली माझी हसत हसत आली दीदीच्या बरोबर घरात आलेली ती दीदीच्या सोबत.
राहील का?
आला बघ.
झाला ते बघ इकडं खाली
कल.
जा.
ओके देस त्याच्यावर झाकण मस्त आहे की स्टीम झालं पाहिजे. लय जुगार करायला लागलाय मला आज. दहा मिनिटा फुल्याला स्टीम करीत ठेवायचा आहे. स्टीम झाला का मग लावतो आपण तंदूर बनवायला. तर चला आमचा स्टीम करून झालाय, घालाव गॅस. बघू कोंबडी कशी झाली स्टीम आमची. ओके अस्मिताला एकटीला उचलं ना. ओके ती फटक्याशी उसळत आहे. स्टीम करून झाली. आता जतून आम्ही एअर फ्रायरमध्ये शिजवायला ती मस्त की. यो बघा आमचा अगारोचा Airfryer. पहिला प्री हीट करून जतून दोनशे वीस टेम्परेचर सेट कर. पाच मिनिटं राहून द्यायचं. तोवर आता आम्ही कोंबडी बांधून जातून स्टिकला. हे बघा ही नीट धरतो स्टिक आहे त्यानं ती या करायला लागेल. तर चला ही बघा मस्त टाकूनशी झाली आमची आतमध्ये शिगन. आता त्याला मस्त बटर लावतून न मग ती आतमध्ये फिरायला मोकली. केले हे बघा तयार तर झाली आमची कोंबडी. प्री हीट करून घातला होता आम्ही आधी. आमचा यो चालू बाबा. हा ठेवलंय आता आतमध्ये.
बघा कोंबडी आतमध्ये ठेवली. हा त्याच्या सेटिंग चालू करून ठेवू. Chicken टेम्परेचर वाढवू वीस मिनिट, दोनशे वीस वर ठेवू, करू स्टार्ट. बघा कशी आतमध्ये कोंबडी मस्त फिरते आमची. आमची कोंबडी तर गेली आता एअर फ्रायरमध्ये फ्राय व्हावाला. ही छोटूशी पोर माझी अकरा वाट बघताय. बच्चा कोंबडी खाशील तू? हाय हॅलो कर.
हॅलो.
चला मग आता तीस मिनिटाची वाट बघायची आहे मला. तीस मिनिटं ब वाट बघतून झाली का मग तुटून पडू ते कोंबडीवर. चला आता स्टॉप करू. त्याला बटर लावायचं आहे आपल्याला अजून, म्हणून. आहा बटर लावून जेव्हा आता मस्त आहे की कांसू बटर लावायला य ग ग पोरी. चला आमचा बटर लावून तर झालाय. आता आतमध्ये टाकते परत. हा टाइम जरासं वाढवतोय, वीस मिनिटं करताय. स्टार्ट. बघा आतमध्ये वरती लागतंय ती जराशी फॅनला एअर फ्रायरच्या म्हणून शिमिनी फिरवत नाही ठेवली, आता तशीच ठेवली ती. मस्त की फ्राय होईन आता ती, मग खाऊ. चला तर हा झाली मस्त की Tandoori कोंबडी तयार आमची. हम्म, ही बघा मस्त कोंबडी तयार झाली. अशी जेव्हा यार ही बघा आमची अख्खी कोंबडी Tandoori मस्त तयार झाली. पहिल्यांदाच ट्राय केली, माहिती नाही कशी झाली. <clears throat> तर खातून देतो ना मी तुम्हाला रिव्ह्यू, मस्त झाली का कशी झाली. तर मग अस्मिता कैसे झाले होती Tandoori आजची आपली?
एक नंबर, लय भारी, लय भारी.
मस्त झाली होती बच्चा.
प्रांशुने तर खाल्लीच नाही.
आणि नुसतीच सांगते या या.
कशी झालती बच्चा Tandoori?
कशी लागत होती प्रांशू, कशी लागत होती?
कोंबडी कशी झालती?
वा, मस्त मस्त.
मस्त मस्त. बाय बाय कर. चला बरं, आपण आता नंतर भेटू. हे बच्चू, बाय बाय कर.
हे बाय बाय कर प्रांशू. प्रांशू, बाय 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 बाय.
हे पंचा, Bye bye.